भाऊ नमस्कार. आज 17 ऑगस्ट 2025, tarkariला दर काय भेटले?
नमस्ते. tarkariचे सगळ्या tarkariचे बाजारभाव पडलेले आहेत फ्लावर सोडून.
फ्लॉवरला काय मिळाले?
फ्लावर खपले चांगल्या फ्लावर 20 रुपये 22 रुपये किलो.
कोबी,
बाकी कोबी 4 5 6 रुपये किलो.
दोडका, दुधी भोपळा,
दोडके 25 रुपये किलो पर्यंत. दोड 10 12 13 रुपये, एखादा अर्धा लॉट 15 रुपये.
गवार,
गवारचे बाजार जरा बरे आहेत, 25 30 40 रुपयापर्यंत आहेत चांगले बाजार.
चवळी,
चवळीचे बाजार प्रचंड घसरण आहे, प्रचंड म्हणजे 5 रुपये किलो पासून ते 10 रुपये किलो, एखादा अर्धा वक्कल 12 रुपये किलो, नाहीतर सरासरी 10 रुपये किलो.
भेंडी,
भेंडीचे बाजार घसरण आहे 15 रुपये किलो.
गाजर,
गाजरचे बाजार आज 25 रुपये किलो संपले.
दुधी भोपळा,
तुझ्या सांगितलं ना 12 13 रुपये 15 रुपये किलो.
वांगी,
वांगी 10 रुपये किलो हायेस्ट बाजार.
तोंडली,
तोंडली खपली सकाळी 40 रुपये किलो.
मका,
मकाचे बाजार भाव चांगले, मकाचे बाजार भाव वाढून बिट्टी मका सुद्धा आज इथं सरासरी 10 रुपये किलो संपली, चांगल्या मका 13-14 रुपये किलो खपली.
फरशी,
फरशे 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये.
गवार,
गव्हा सर 35-40 रुपये बाजार.
आलं,
आलं 400 रुपये, 450 रुपये 10 किलो.
वाटाणा,
वाटाणे आवक आपल्याकडे कमी असल्यामुळे वाटाण्याचे बाजार भाव चांगले आहेत, 800 850 रुपयापर्यंत बाजार भाव आहेत वाटाण्याचे.
तोंडली,
तोंडली 400 रुपये.
लिंबू,
लिंबूची आवक नाही.
आलं,
आलं 45 रुपये किलो.
बीट,
बिटाचे चांगले बिटाचे बाजार भाव 8 रुपये 19 रुपये, हलकी बीट 10 12 13 15 रुपये किलो.
भुईमुगाच्या शेंगा.
500 550 रुपये 10 किलो.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
सगळ्यात जास्त आवक आज काकडीची प्रचंड आवक आहे. काकडीचे बाजार भाव 5 6 7 रुपये किलोपर्यंत, 8 रुपये किलो एखादा अर्धा लॉट. फ्लावरची आवक आहे, कोबीची आवक आहे, चवळीची आवक आहे, दुधीची आवक आहे, सगळ्या प्रमाणात सगळ्या भाजीपाल्याची आवक आहे.
शेवग्याच्या शेंगा काय भाव गेल्या?
शेवग्याची शेवग्याची आवक आपल्या मार्केटला नाही आहे सध्या.
भुईमुगाच्या शेंगा
भुईमुगाची शेंग सांगितले 50-55 रुपये 60 रुपये किलो किलो चांगल्या शेंगा.
50-55 रुपये किलो. कांदे,
कांदे बाजार भाव चांगले वाढले, चांगले कांदे आज 17-18 रुपये किलो संपले.
बटाटे,
बायडीचे नाही आज, बायडीचे काही आवक नाही, संपले बायडी शिल्लक नाही.
लसूण.
तसं 500-600 रुपये आहे.
काय बाजार कशामुळे पडले?
बाजार पडायचं कारण पहिली गोष्ट म्हणजे 15 ऑगस्टला वाशी मार्केटमध्ये असतं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कालचं दहीहंडी, आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे वाशी मार्केट APMC किंवा वाशी जी मुंबईची उपनगर आहेत, प्रचंड पाऊस आहे, म्हणजे फार भरलेत मार्केटला, पाणी साचले कमरे एवढे, इतकी भयानक परिस्थिती, त्यामुळे मार्केटला गिराईक नाही. त्याचप्रमाणे खाली विदर्भ मराठवाडा तिकडे नवीन माल चालू झाले, त्यांच्याकडे पावसाचं प्रचंड प्रमाण आहे, तिकडे माल संपत नाही, मालाला कुठेच डिमांड नाही, त्यामुळे बाजारभाव पडणे चांगला आहे.
वाटाण्याचे बाजारभाव टाईट कशामुळे?
पण नाही, आवक नाही ना सर, आवक नाहीये थोडक्यात आहे, आणि डिमांड मागणी जास्त आहे, त्यामुळे वाटाण्याचे बाजारभाव जास्त आहे.
अशी आवक नाही. फ्लॉवर कोबी कशामुळे कमी जास्त?
कोबीचे कुठेच कपट नाही, सर्वदूर कुठेच बाजार कोबीला मागणीच करत नाही. फ्लावरचे बाजारभाव चांगले आहेत, फ्लावर खपलेत 20 रुपये किलो, फ्लावरला गिऱ्हाईक थोडंसं डिमांड करते, मागणी करते. त्याचप्रमाणे सध्या आपल्या इकडनं दिल्ली लोडिंग चालू आहे फ्लावरला, त्यामुळं शेतावरती जास्त प्रमाणात खरेदी चालू आहे फ्लावरची. आणि कोबीला काय गिराईकच नाही, कोबी हातच लावत नाही, डिमांडच करत नाही गिराईक.
चवळीचे बाजार कशामुळे पडले?
चवळी काय असतं, ज्यावेळेस फरशी स्वस्त होते त्यावेळेस चवळीचे बाजार ऑटोमॅटिक डाऊन होतात. आता फरशी बाजार 25-30 रुपये किलो असल्यामुळे चवळीला बाजार भाव नाही आहे, 10 रुपये किलो आणि आवक पण भरपूर आहे. पुढे गिऱ्हाईक.
घेवडा, घेवडा, पापडी?
पापडी नाही आवक. पापडीचे बाजार आहे 400 ते 500 रुपये. एवढे खपतात चांगले 30-35 रुपये किलो पर्यंत खपतात एवढे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील tarkari मार्केटमध्ये 17 ऑगस्ट 2025 रोजी फ्लावर, कोबी, गवार, दोडका, चवळी, घेवडा, काकडी या सगळ्यांचे बाजारभाव कमी झालेले आहेत. प्रामुख्याने फ्लावरचे बाजारभाव जरी कमी जास्त असले तरी त्याची मागणी पण कमी झालेली आहे. वाटाणा वगळता बाकी सगळ्या भाजीपाल्याचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळत आहेत. 15 ऑगस्ट त्याचा फटका बसला. त्याचबरोबर मुंबईला पाऊस असल्यामुळे त्याचाही फटका बसलेला आहे. भुईमुगाच्या शेंगांचे बाजारभाव बरे आहेत. शेवग्याच्या शेंगा सध्या मार्केटमध्ये नाहीत. दोडका, दुधी भोपळा, डांग्या भोपळा, मका यांचेही बाजारभाव सो राहिलेले आहेत. परंतु सध्या कोबी आणि फ्लावर याचे बाजारभाव अधिकचे असायला हवे होते, परंतु तशी परिस्थिती सध्या पाहायला मिळत नाही. नारायणगावच्या मार्केटमध्ये केवळ शेतकऱ्यांच्या समोर मालाची विक्री होत असल्यामुळे काही हेराफेरी होत नाही किंवा मुंबईसारखी परिस्थिती पूर्वी असायची, माल बाफला, खराब झाला, सडला अशा प्रकारची चर्चा व्हायची, परंतु सध्या तशी परिस्थिती नाही. तोंडली असेल, गवार असेल, दोडका असेल, चवळी असेल किंवा फ्लावर कोबी आहे, हिरवी मिरची आहे, ढोबळी मिरची आहे, वांगी आहे, भेंडी आहे, याचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण डाऊन झालेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचे सगळे सहकारी मंडळी चांगल्या प्रकारे नियोजन करतायत. म्हणून नारायणगावच्या tarkari मार्केटचं शेतकऱ्यांसंदर्भात नियोजन चांगलं होतं. शेतकऱ्यांच्या समोर मालाची विक्री होते, त्यामुळे शेतकरी देखील समाधान होत आहेत. आता शेवटी नाशिवंत माल आहे, त्याच्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत आहेत. 17 ऑगस्ट 2025 रोजी केवळ भुईमुगाच्या शेंगा, काकडी, कोबी वगळता आणि प्रामुख्याने वाटाणाच वगळता बाकीचे बाजारभाव कमालीचे कमी झालेले आहेत, हे मात्र वास्तव आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.